अ, श्रेयसला, त्यामुळे मला खरंच काही माहीत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते काय ठ करणार आहेत हे मी कसं सांगू शकेन? मला मी उत्तर देऊ देईन असे प्रश्न विचारण्याचा नाही.
दादा, इतर सगळे मुंबई दिल्ली वाऱ्या करते, तुम्ही मात्र निश्चिंत आहात. काय जसं
माझं माझं म्हणणं असं आहे की संघटनेला दहा हजार डोळे आणि वीस हजार कान असतात. ते डोळे टिपत असतात, ते कान ऐकत असतात. त्याच्यातून निर्णय जो होतो त्या निर्णय होण्यासाठी भेटीगाठी करण्याची आवश्यकता नसते. त्यामुळे आपल्याला ऑब्झर्व करतायत श्रेष्ठी, त्यांना जे योग्य वाटेल ते ते करतील. कधी ते म्हणतात की माझा कोथरूडला जाऊन लढ, कधी ते म्हणतात की तू राज्याचा अध्यक्ष हो. कशालाही नाही म्हटलं नाही. त्यामुळे मी माझी सगळी ॲक्टिव्हिटी, हां, दोन दिवस गेलो मुंबईत, खूप भेटीगाठी केल्या, देवेंद्रजी, ओमप्रजी, सरकारने खूप भेटीगाठी केल्या. पण त्या एकूण निवडणूक झाली, आनंद, विश्लेषण, मी आणि देवेंद्रजीने खूपच विश्लेषणाची मस्त बैठक झाली दोघांची. पण बाकी तुम्ही मला काय करणार आहात आणि मग ह्याला काय करणार आहात, हा मी कधीच आपला अजेंडा असला पाहिजे असं मानत नाही.
आश्चर्याचा धक्का देण्याची परंपरा भारतीय जनता पक्षाची कायम राहिलेली आहे.
भाजपकडे सरप्राईज देतो.
म्हणजे अगदी वेगवेगळ्या राज्यांचे निकाल आले, त्याच्यानंतर मग अगदी पहिल्यांदा निवडून आलेली व्यक्ती देखील भाजपमध्ये मुख्यमंत्री होऊ शकतो. महाराष्ट्रामध्ये तशी काही शक्यता आपल्याला?
नाही, मला अंदाज नाही, पण अलीकडच्या काही वर्षांमध्ये भारतीय जनता पार्टी नेहमीच न्यू जनरेशनचा शोध घेत असते आणि त्यामुळे हे प्रयोग ती करते. त्या त्या राज्याच्या तिकीटं घोषित करताना किमान वन तिकीटं ही नव्यानं मिळावीत, पहिल्यांदा लढवण्या मिळावीत हा प्रयत्न चालतो. कंटिन्युअस हा प्रयत्न चालतो की न्यू जनरेशन ही समोर आली पाहिजे. हे आमच्या पार्टीचं वैशिष्ट्य आहे आणि त्यामुळे ते राजस्थान आणि मध्य प्रदेशसारखा प्रयोग महाराष्ट्रात करणार आहे की नाही मला माहीत नाही. आमचं ते एक दुसरं वैशिष्ट्य आहे, ज्याला जेवढं कळलं पाहिजे त्याला तेवढंच कळतं आणि ज्याला ज्याच्यात ज्याच्यात काही रोल नाही तो विचारण्याच्याही फंदात पडत नाही किंवा नेमकं काय करणार आहात.
दादा
त्यामुळे आम्ही त्या मनस्थितीत आहोत की यांना जे ठरवायचं ते ठरवू दे, त्याची अंमलबजावणी आपण करू.
कधीपर्यंत हे सगळं होईल असं वाटतं?
कधीपर्यंत होईल?
काहीच म्हणून म्हटलं की तुम्ही आज मला असे प्रश्न विचारता, पहिल्यांदाच मी निरुत्तर आहे तुमच्यापुढे. <laughs>
दादा, भाजपने जसे उमेदवार कायम ठेवले तसेच मंत्रिपद पण कायम, भाजपने जसे लो- विधानसभेला उमेदवार कायम ठेवले त्याच पद्धतीने मंत्रिपद पण कायम राहतील का नवीन चेहरा मिळेल पुण्याला मंत्री?
हां, नाही नाही मी तुम्हाला अनेक वेळेला मा तुमच्या माध्यमातून पद्धती या महाराष्ट्राला सांगितली आहे की आमचं एक पार्लमेंटरी बोर्ड आहे. माननीय जगतजी म्हणजे जो जो राज्य जे जे राज्य राष्ट्रीय अध्यक्ष आहेत ते अध्यक्ष असतात, मोदीजींसहित मेंबर असतात कारण त्याच्यामध्ये प्रत्येक विषय जातो. म्हणजे आमची महाराष्ट्राची विधानसभेची उमेदवारांची यादीसुद्धा तिथे फायनल होते. म्हणजे आम्ही खूप काम करतो, एका विधानसभेला तीन ऑप्शन्स काढतो, तिथे घेऊन जातो आणि त्यांच्या सर्वेशी मॅच करतो. इतकं आमच्याकडे लोकशाही मार्गाने चालतं. त्यामुळे कोणाला मंत्रिपद देणार आहेत, काय मंत्रिपद देणार आहेत, जुन्याला रिपीट करणार आहेत का घरी पाठवणार आहेत, काही मला अंदाज नाही.
एक ईव्हीएम विरोधी आघाडी सध्या आता पुन्हा एकदा अस्तित्वात आलेली आहे.
काल सुप्रीम कोर्टाने हां काल सुप्रीम कोर्टाने आमचं काम खूप सोपं केलं. जे आम्ही भाषणामध्ये मुद्दे मांडले पाहिजेत ते त्यांनी त्यांच्या निकालामध्ये मांडले की अरे बाबा रे, तुम्ही जेव्हा जेव्हा तुम्ही विजयी होता तेव्हा ई व्ही एम नसतो, आता ई व्ही एम काढता, असं अगदी ज्याला म्हणतात ना फेटाळून लावणे, असं ती सगळी याचिका फेटाळलेली आहे. आणि त्याच्यावर नुसती नाही फेटाळली, टिप्पणी जी केली आहे जी आम्ही करायला पाहिजे होती, म्हणजे आम्ही करायला पाहिजे, आमचं काम सोपं झालं.
काल कार्यकर्त्यां काल कार्यकर्त्यांनी सारसबाग गणपतीची आरती केली, फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत अशी प्रार्थना केली.
ई व्ही एम हा काय विषय नाही आहे.
त्याच्या जोडीलाच कार्यकर्त्यांनी पुण्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील व्हावे अशी देखील आग्रही मागणी.
असं आहे की कार्यकर्ता त्याच्या भावना व्यक्त करत असतो, निर्णय सृष्टी करत असतात. त्या गणपतीच्या होमाला पूजेला मी गेलो होतो आणि मी अतिशय बॅलन्स भूमिका मांडली किंवा एकशे बत्तीस प्लस पाच एकशे सदोतीस भाजपचे झाल्यामुळे माननीय एकनाथजी मन मोठं करतील आणि मला मी अतिशय बहुधा वयाने माझ्यापेक्षा थोडे लहान जरी असले तरीसुद्धा अतिशय आदराने त्यांना नमस्कार करतो. हे सोपं नाही, हे सोपं नव्हतं, इतका मनाचा मोठेपणा. तर मी आपलं का कावळा बसा आणि फांदी तोडायचं, मी त्यांना आव्हान केलं आणि त्यांनी दुपारी प्रेस कॉन्फरन्स दिली. मी श्रेय घेतो की मी त्यांना आव्हान केलं, मन मोठं केलं आणि त्यांनी केलं. आणि त्यामुळे कार्यकर्त्याची भावना असते. आता एकनाथजींच्या पत्नी पण इकडे ह्याला आल्या.
भीमाशंकर.
भीमाशंकरला आल्या होत्या.
काही माणसाला प्रत्येक गोष्ट आपल्याला मिळाली पाहिजे असं वाटतं, ती मिळते त्याचं काही गॅरंटी नसते, पण ती मिळेपर्यंत मिळेल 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 असं म्हणायचं असतं.
स्वाभाविक.
एका क्षणाला नाही मिळाली तर नाही मिळाली यातही आनंद मानायचा असतो. काशीस जावे नित्य वदावे, तेव्हा काशीला जायचं आहे, काशीला जायचं आहे, काशीला जायचं आहे, किंवा तिथे जायला मिळेल.
कॅबिनेटची टीम दिल्लीतनं ठरेल की इथनं वन मॅन आर्मी असेल ती सगळी?
हां,
मुख्यमंत्री देण्यावरती चर्चा आहे.
हा.
काल विनोद तावडे सुद्धा अमित शहांची भेट घेतली.
बऱ्याच गोष्टी इलेक्ट्रॉनिक मीडिया जेव्हापासून डेव्हलप झाला त्यापासून खूप एखादी स्टोरी कशी तयार करावी, मग ती सूत्र या नावाने कशी मांडावी, ह्याचं या शक्य झालं तर बुकफेस्टमध्ये सुद्धा एक आपण वर्कशॉप करू की एखादं नव्हतं ते होतं कसं करायचं, होतं ते नव्हतं कसं करायचं.